मेंटली आणि फिजिकली मॅच्युअर होत नाही तोपर्यंत आपण सोशल मीडिया यूज करायला नको.
नाही, मी यूज करतो, जास्त यूज करतो इंस्टाग्राम तसं.
की आता मी माझा इंस्टाग्राम डिॲक्टिवेट करून टाकलं आहे.
तिथं टाईम घालण्याकरता कुठं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केली चांगलं राहील.
मजा येते खेळायला, पण जास्त वेळ जर झालं तर मग स्वतःहून काहीतरी वाटतं, असं गिल्टी वाटतं.
मी मुलांना दोष न देता आजकालच्या पॅरेंट्सना दोष देते.
लहान मुलं आहेत ते, त्यांना काय करू शकतात? काहीच नाही.
खरं आयुष्य जगणं, बाहेरचं आयुष्य जगणं, लोकांना भेटणं.
गेमिंगबद्दल हां, मी पण आधी खेळत होते.
हाय, हॅलो, नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे तुमचं chhapa kataवरती. आज आपण आलो आहे FC रोडला. आपण स्टुडंट्सशी संवाद साधणार आहोत. आपण त्यांना विचारणार आहोत की सोशल मीडियाशी ते स्वतः किती ॲडिक्टेड आहेत आणि ते ॲडिक्शन कमी करण्यासाठी ते काय काय उपाययोजना करतात किंवा डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी, सोशल मीडियापासून डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी ते काय काय करतात आणि ऑल ओव्हर रमी सर्कल असेल किंवा ऑनलाईन गेमिंग असेल, ज्याच्यामध्ये मुलं पैसे लावतात आणि खूप प्रमाणात हारतात आणि हे ॲडिक्शन वाढत चाललं आहे दिवसेंदिवस, तर याबद्दल त्यांचं काय मत आहे किंवा ते का ॲडिक्ट होत चाललेत ह्या गोष्टीला, त्यांचं वैयक्तिक म्हणणं काय, हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर त्यांचं काय मत आहे हे बघूया. ऑनलाईन गेमिंग आणि त्याच्यावरती आपण पैसे खर्च करतो, पैसे लावत राहतो आणि लॉस होतो खूप जास्त, आणि सोशल मीडिया ॲडिक्शन, इंस्टाग्राम असेल, बाकी ॲप्स असतील, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
So to be very honest, for me, मी आत्ता इंस्टाग्राम आत्ता 1 जुलैला काहीतरी ओपन केलं असेल. याआधी माझ्याकडे इंस्टाग्राम नव्हतं. Just because I don't know, हे माझ्यासाठीच आहे की खूप जणं असे आहेत की खूप लोक फार पटकन दुसऱ्या लोकांना इन्फ्लुएन्स होऊन जातात गोष्टींवर, की मध्येच ह्या गोष्टीवर इन्फ्लुएन्स होणार, मध्येच त्या गोष्टीवर इन्फ्लुएन्स होणार आणि त्या इन्फ्लुएन्सचा तो चांगला असो किंवा वाईट, त्याचा परिणाम आपल्या पूर्ण रुटीनमध्ये होत असतो. आणि ती गोष्ट मला पर्सनली खूप आधी कळालेली, जस्ट because माझ्या सराउंडिंगमध्ये तसे लोक होते, माझे फ्रेंड्स होते जे खूप चुकीच्या मार्गाला लागले होते आणि त्यांच्याकडे बघून मग मी असं ठरवलं की जोपर्यंत आपण मेंटली आणि फिजिकली मॅच्युअर होत नाही तोपर्यंत आपण सोशल मीडिया यूज करायला नको. त्यामुळं मी इंस्टाग्राम आणि बाकीचे सोशल मीडिया अजून आहेत बट यूज नाही करत. आणि गेमिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी गेमिंग कधीच केलं नाही.
अबाउट your friend circle आणि त्यांनी जर कधी लॉस केलं असेल त्याच्यामध्ये, तर त्याबद्दल तुझं काय?
सगळ्यात मोठा लॉस त्यांचा जर कुठला झाला असेल तर ती आहे मेंटल हेल्थचा लॉस. कारण स्लीप स्केड्यूल खूप घाण झालेलं, जेवण प्रॉपर होत नव्हतं आणि सोशल लाईफ त्यांना नीट जगता येत नव्हती जस्ट because social media. ते खूप आपल्याला फॅन्सी लाईफ वाटतं बट ते तसं बिलकुल नसतं. आपण एका वेगळ्या विश्वात अडकून जातो जिथे खरंच आपण काही देऊ शकत नाही किंवा त्याच्यातून आपण काही घेऊ शकत नाही त्याबद्दल.
मला पण वाटतं की आपण खूप ॲडिक्ट होत चाललो आहे आणि मी पण थोडे प्रिकॉशन्स घेते आहे, जसं की आता मी माझा इंस्टाग्राम डिॲक्टिवेट करून टाकलं आहे आणि मी फोनचा कलर रीडिंग मोडवर ठेवते कॉन्स्टंटली, सो that ते इंटरेस्टिंग जे कलर्स ॲप डिझाईन केले जातात की आपण जास्त ॲडिक्टेड राहावं. सो ते रीडिंग मोडवर ठेवल्याने थोडं ते बघायला बोर होतं. सो आणि थोड्या अजून ॲक्टिव्हिटीज जसं की जिम नाहीतर कोणती हॉबी असं केल्यामुळे जो डोपामिन, करेक्ट डोपामिन भेटायला पाहिजे तो भेटतो. सो अशा काही प्रिकॉशन्स मी घेते आणि हां, मी पण कधी-कधी रील्स नाही तर शॉर्ट्स स्क्रोल करत असते. पण हे सगळं केल्यामुळे थोडा टाईम तरी कमी झाला आहे.
What about the gaming? जे ऑनलाईन रमी सर्कल आणि बाकीचे गेम खेळले जातात त्याबद्दल तुझं काय मत आहे? म्हणजे त्यात लोक पैसे पण खूप लावतात. आपण मुलं वगैरे पाहतो खूप पैसे लावतात आणि त्यात ते म्हणजे त्यांचा खूप मोठा लॉस होतो. तर याबद्दल काय मत आहे?
हो, लॉस होतो. ॲक्चुअली मी कधी ट्राय नाही केलंय कारण
पण तुझे आजूबाजूचे फ्रेंड सर्कल किंवा मित्र, मुलांमध्ये प्रमाण खूप जास्त आहे की ते गेम्स वरती पैसे खर्च करतात.
राइट. ॲक्चुअली माझा तरी फ्रेंड ग्रुप असा नाही आहे, पण मी पाहिलेत खूप केसेस ज्याच्यात लोकं खूप फायनान्शियली डेप्टमध्ये जातात आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. सो ऑब्व्हियसली हे खूप असं सायकोलॉजिकली तुम्हाला एक पार्शियल रिइन्फोर्समेंट केली जाते आणि त्याच्यामुळे तुम्ही ॲडिक्टेड राहतात. तुम्हाला वाटतं ह्यावेळेस नाही भेटलं, नेक्स्ट टाईम तुम्हाला रिवॉर्ड भेटेल. सो अशा रिइन्फोर्समेंटमुळे तुम्ही जास्त ॲडिक्टेड राहतात. म्हणून मग हे तुम्हाला कळायला पाहिजे आणि तुम्ही त्या वेला जायलाच नाही पाहिजे.
तर ॲडिक्शन कमी करण्यासाठी मी पण सध्या तेच केलं होतं, की मी 7 दिवस इंस्टाग्राम माझं बंद केलं होतं आणि मला खरंच चांगलं वाटलं पर्सनली. सो तेच मी फ्रेंड्ससोबत जास्त बोलणं चालू केलं आणि हे स्क्रोल करण्याच्या ऐवजी रिअल कन्व्हर्सेशन लाईक तेच.
ओके. आणि गेमिंग बद्दल तुझं काय मत आहे?
गेमिंगबद्दल हां, मी पण आधी खेळत होते फ्री फायर. <chuckles> तर हां, त्याचं ॲडिक्शन लागतं, पण मला इतकं नव्हतं. सो
खूप जास्त अडिक्टेड असलेल्या लोकांना तू काय सांगशील?
तेच की फोनच बंद करा.
माझं मत तर आहे, इन्स्टावर टाइमपास करण्यापेक्षा आपण जर कोणते बुक किंवा तिथं टाईम घालण्याकरता कुठं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केली चांगलं राहील. जर त्या इन्स्टावर आपण खूप वेळ रील्स स्क्रोल करतात, त्याच्या नावाचं कोणतं बुक वाचवायचं सिम्पल. आणि तेच जर टाईम आपण कुठं बाहेर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी केली, ते पण आपल्या शरीरासाठी चांगलं राहील.
तू इंस्टाग्राम वापरतोस का?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
का बरं नाही वापरत?
मी माझ्या फ्रेंड्सला भरपूर वेळेस पाहिलं, ते मी कधी जर समजा बाहेर कुठं बसलो, ते कंटिन्युअस इन्स्टा स्क्रोल करतात. काय टाइमपास, दुसरं काय होतं त्याच्यानं?
तुझं असं म्हणणं आहे त्यातनं काहीच आउटपुट नाही निघत आहे.
बिलकुल नाही, काय गरजच नाही आपल्याला.
आता इन्स्टा तर मी वापरतो, पण एवढं जास्त वापर करत नाही मी. म्हणजे मी लिमिट ठेवतो, मी लावून ठेवलं आहे लिमिट ॲपवरती की जास्त 1 घंट्याच्या वरती झालं तर मग वाजतं. तसं पण मी
तुला असं वाटतं की तो एक घंटा तरी हेल्पफुल आहे तुझे वापरतोस त्याच्यासाठी?
माझी फीड कशी आहे, जसं मी पियानो वाजवतो, माझी फीड माझी पियानोसारखीच आहे. तर मला इन्स्पिरेशन भेटत राहते त्याच्यावरनं पण. तर मला जर इन्स्पिरेशन भेटली ना, मधूनच असं एकदम एक्साइटमेंट वाटते, तर मी डायरेक्ट पियानोला पळतो.
ती मी वाजवत बसतो.
म्हणजे ते तुझ्यासाठी हेल्पफुल आहे.
हेल्पफुल आहे माझ्यासाठी. पण मधून-मधून कसं होतं, की आपली फीड पण चेंज होऊन जाते, तर असं ते मग तेव्हा बंदच करून ठेवतो मी तसं. तेव्हा मग
आणि ऑनलाईन गेमिंग बद्दल काय मत आहे तुझं?
ऑनलाईन गेमिंग तर मी खेळतो, मी CS counter strike खेळतो वगैरे, पण ते थोडीशी मजा येते. पण नंतरून काही आपलं जास्त हे झालं तर मग काय म्हणता,
थोडक्यात असं म्हणायचं की ॲडिक्शन वाईट आहे त्या गोष्टी.
ॲडिक्शन तसं नाही, आपलं ॲडिक्शन नाही म्हणू शकत मी त्याला, पण मजा येते खेळायला. पण जास्त वेळ जर झालं तर मग स्वतःहून काहीतरी वाटतं, की असं गिल्टी वाटतं. म्हणून मी पण कमीच खेळतो मग.
आणि जे रमी सर्कलवरती किंवा ह्या गोष्टींवरती पैसे लावले जातात आणि खूप सारे स्टुडंट लॉसमध्ये जातात, आईबाबांकडनं त्यासाठी पैसे घेतात, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
मी कधी खेळलो नाही रमी त्याच्याहून.
But about your friends and बाकीचं सर्कल?
मुलं आलेत माझे पण मित्र आहेत की ते खेळतात. मला पण एन्करेज करतात की खेळायला. पण मला मम्मी-पप्पांनी सांगितलं की असं की गॅम्बलिंगच आहे ती एक प्रकारे, म्हणून मी दूरच राहतो.
नाही, मी यूज करतो, जास्त यूज करतो इंस्टाग्राम तसं. पण I am trying to की आता कमी होईन, पेपर्स वगैरे आले जवळ ना.
काय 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 एफर्ट्स घेतोस, म्हणजे काय करतोस की ते
म्हणजे फोनलाच हात नाही लावत. फोनला हात वगैरे नाही लावत. ग्राउंडवरती येतो, लायब्ररी वगैरे मध्ये जास्त बसतो वगैरे. हेच एफर्ट्स वगैरे, अजून बाकी काही नाही.
ओके, तू तुझ्या सोबतच्या स्टुडंट्सला काय सांगशील?
स्टुडंट्सला इंस्टाग्रामबद्दल की रमी सर्कल?
Rummy circle all over gaming.
अच्छा, म्हणजे इंस्टाग्राम वगैरे बद्दल तर यूज करा असं नाही की नका करू, पण लिमिट, एका लिमिटमध्ये. आणि रमी सर्कल वगैरे ते ते नकाच खेळू. ते ते नकाच खेळू.
आता ते जे तुम्ही जे सांगितलं की ऑनलाईन भरपूर आलं आहे, त्याच्यामुळं मुलं फार डिस्ट्रॅक्ट झालेत. सेकंड थिंग, त्यांचं लक्ष नाही आहे, त्याच्यामुळं घरात रिलेशन जे आहे ते रिलेशन पण कमी होत चालले, का की ते घरच्या लोकांमध्ये इन्व्हॉल्व होत नाही, ते होत नाही. आणि आमच्या टायमाला असं नव्हतं. आम्ही जे करायचो म्हणजे आमचे मम्मी पप्पा आम्हाला फंक्शनला जायचो तर सगळे फंक्शन अटेंड करायचो, तिथं आम्हाला आमचे रिलेशन मिळायचे, आम्हाला त्याच्यामध्ये खूप आनंद व्हायचा. पण आता आजकालच्या पोरांचं असं आहे की घरात फंक्शन पण असेल तरी ते एका रूममध्ये जाऊन आपलं गेम्स बघत बसतात. त्यांना घरच्या लोकांशी काहीही पडलेलं नसतं की आपल्या घरात कार्यक्रम आहे, काय आहे, ह्याच्यावर त्यांचं काहीही म्हणजे they are least bothered about that. तर माझं एकच रिक्वेस्ट आहे की मेन तर आपण मुलांवर न दोष देता हे जे आता नेटवर्क बाहेर निघाले, सगळं जे मीडिया आहे ती मीडिया सगळ्यात वाईट आहे. हे आपण सांगताना आपण म्हणतो की मुलांना हे ॲडिक्ट नाही व्हायला पाहिजे, पण आपणच हे मोबाईल हे सगळं आपणच देतो मुलांना. कॉलेजमध्ये तुमचं आता ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, हे चालू आहेत, आणि हे ऑनलाईन क्लासेस झाल्यामुळेच मला वाटतं की हे खूप प्रचंडमध्ये काम चालू आहे.
आणि जे ऑनलाईन गेमिंग असतात, रमी सर्कल असेल, त्याच्यातनं मुलं आईबाबांकडनं घेऊन पैसे लावतात आणि आपले मुलं बाहेर शिकत असतात, सो आपल्या आईवडिलांना माहिती नसतं की अरे आपण विचार करतो की अरे बाहेर आहेत तर पैसे लागत असतील, खायला प्यायला हाल नको व्हायला, आपण पैसे देतो, पण मग ते गेमिंगमध्ये पैसे लावतात आणि लॉस होतो त्यांचा खूप जास्त आणि मग ॲडिक्शन होतं की पुढच्या वेळेस मिळतील, पुढच्या वेळेस मिळतील. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, पहिली गोष्ट तर माझं असं आहे की पॅरेंट्सनी पहिलं बघावं मुलगा का पैसे मागतोय.
का की हे जे मुलं बिघडायचं जे आहे ते सगळ्यात 100% मी पॅरेंट्सना इन्व्हॉल्व सांगते की पॅरेंट्समुळं हे होते. Because आजकालच्या पॅरेंट्सला काय झालं आहे की बाहेर राहतात, पोरांनी पैसे मागितले, पैसे दिले, त्यांचं काम संपलं. हे एवढंच पॅरेंट्स आहे की मुलगा आता मोठ्या कॉलेजमध्ये, पण तुम्ही जाऊन बघा की तो मुलगा त्या पैशाचं काय युटिलाइज करतोय, मेन त्यांचं फ्रेंडशिप कसं आहे, हे पॅरेंट्सनी बसून विचार करायला पाहिजे की आपण ह्या कॉलेजमध्ये मुलांना पाठवले तर त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे. कधी ना कधी आपण जाऊन महिन्यातनं एकदा तरी अपडेट घ्यायला पाहिजे त्याचे की तुम्ही काय करताय. आणि त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं मुलांबरोबर पॅरेंट्सनी एकदम फ्रेंडली राहायला पाहिजे. जिथं रिस्ट्रिक्शन्स आलं तिथं पोरं बिघडतात, हे 110% आहे. तुम्ही जेवढं रिस्ट्रिक्शन द्याल किंवा तुम्ही रोज विचारू नका, पण कधीतरी असं प्रेमाने त्यांना विचारा की तुम्ही बाबा मी पैसे दिले त्याचे काय केलं बाबा, एखाद्या दिवशी मला त्याचं सांग किती खर्च केला, काय केला. तुम्ही जर असं प्रत्येक महिन्याला जर मुलांकडनं फीडबॅक घ्यायला लागला तर पोरांना पण कॉन्शियसनेस राहतं की आपल्याला आपले आई वडील पैशाचं विचारतात, त्याच्या ह्याच्याने त्यांचं हे थोडंसं दुर्लक्ष होईल. काय आताच्या पॅरेंट्स वर्किंग पॅरेंट्स असल्यामुळे पॅरेंट्स नुसतं काय करतात, मुलांनी पैसे मागितले की पैसे दिले की त्यांना असं वाटतं की आम्ही फुलफिल करतोय आमच्या मुलांचे वॉन्ट्स. सो मी मुलांना दोष न देता आजकालच्या पॅरेंट्सना दोष देते. मी पण एक पॅरेंट आहे, पण मी सांगते की आजकाल जेवढं आई वडिलांनी मुलांवर लक्ष द्यायला पाहिजे तेवढं मुलांना पॅरेंट्स लक्ष देत नाही आहे. सो I request everybody की तुम्ही मुलांना दोष देण्याच्या पहिलं तुम्ही काय करता हे पहिलं विचार करा. पॅरेंट्सनी विचार करायला पाहिजे की आपण काय करतोय. मुलांनी आज पैसे मागितले, मुलाला पैसे द्या, पण मुलांनी 10 वेळा विचारल्यावर ते रिझन सांगायला पाहिजे त्यांनी पैसे कशाला पाहिजे, मग तुम्ही पैसे द्या.
लहान मुलं आहेत ते, त्यांना काय करू शकतात? काहीच नाही. गेम हे फक्त सरकारच्या हातात आहे, बंद करा ह्याचा प्रॉपर.
तुला असं वाटत नाही की पॅरेंट्स खूप ॲक्सेस देतात मुलांना, की म्हणजे त्यांना माहिती असतं पॅरेंट्सला, मुलांना माहिती असतं बाबांच्या UPIचा पासवर्ड पिन काय आहे आणि ते म्हणजे पैसे डिरेक्ट घेतात त्यांच्या फोनमधनं?
कसं आहे, UPI आणि जे डिजिटल इंडिया झालंय हे जस्ट भारतात झालंय, 10-12 वर्ष झालं. लोकांना अजून त्याची सवय नाहीये. आणि जे आता जे वडील झाले, ज्यांचे लहान मुलं आहेत, त्यांनी सुद्धा आत्ता आता हाताळतायत सोशल मीडिया. तुम्ही शहरी भागात बघताल तर एवढे हुशार लोक आहेत, पण ग्रामीण एरियात एवढे हुशार लोक नाहीत अजून. त्यांना दोन वेळेस शिकवावं लागते की बाबा हे गुगल पे किंवा अदर कोणचं UPI transaction application आहे, यातून पेमेंट करायचं. लहान मुलगा बघतो, कॅप्चर करतो त्या गोष्टी, पेमेंट करून टाकतो. आणि कसं आहे, लहान मुलांच्या हट्टापायी आई वडील मागे नाही सरकत. त्यांना नसतं माहित की एवढी मोठी चूक करून बस. बरोबर आहे. त्यामुळं मला नाही वाटत की पूर्णपणे पॅरेंट्स त्याच्यावर जिम्मेदार आहेत असं नाही आहे. ॲडिक्शन आहे मुलांना आणि हे कुठंतरी थांबायलाच पाहिजे.
बेरोजगार राहू नका. <laughs> मेन मुद्दा हाच आहे की बेरोजगार राहिलं की माणसाला जिथं रिकामं ठिकाण असतं तिथं राक्षसाचं राहणं असतं. त्यामुळे बेरोजगारी राहू नका. म्हणजे एक स्वतःला जेवढं ऑक्युपाय करता येईल तेवढं ऑक्युपाय करायचं, पुस्तकं वाचायची. आपल्या जनरेशनमध्ये हा प्रॉब्लेम झाला आहे की पेशन्स कमी झालेत, पुस्तकं वाचणं कमी झाली आहेत, गोष्टी पाहणं कमी झालेत, एक्सपिरियन्स करणं कमी झालेत. ते फक्त मोबाईलद्वारे मिळत चालले. आणि त्यामुळे काय होतं की काय म्हणता येईल त्याला, डोपामिन हिट जो असतो ना, तो फक्त मोबाईलने बसतोय. त्यामुळे हे ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म्स किंवा अजून काय म्हणता येईल, नॉर्मल गेम्स किंवा बाकीच्या ॲडिक्शन्स, काय म्हणता येईल, सोशल मीडिया, सगळ्या गोष्टी, या गोष्टी होत चालल्यात. आणि त्या टाळण्यासाठी फक्त एक छान असा उपाय आहे की स्वतःला बिझी ठेवणं बाकीच्या गोष्टींमध्ये, खरं आयुष्य जगणं, बाहेरचं आयुष्य जगणं, लोकांना भेटणं, लोकांचे एक्सपिरियन्स ऐकून घेणं.